या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
भोगावती साखर कारखाना 59 गावातील 33,889 सभासदांच्या विकासाचा केंद्रबिंदू आहे. आगामी हंगामासाठी 8,567 हेक्टर क्षेत्राची नोंद झाली आहे. वाहनांचे करारही पुरेसे झाले आहेत. त्यामुळे 6 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट असल्याचं भोगावती साखर कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी सांगितलं. शाहूनगर परिते येथील भोगावती साखर कारखान्याच्या सन 2024-25 या कालावधीच्या 69व्या वार्षिक सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. वार्षिक सभा 4 तास खेळीमेळीच्या वातावरणात झाली. चेअरमन शिवाजीराव पाटील म्हणाले, आगामी काळात काटकसरीनं पारदर्शक कारभाराच्या जोरावर भोगावतीला प्रगतीपथावर नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कोजनरेशन प्रकल्प बाधा वापरा हस्तांतरित करा या तत्वावर सुरू करण्याचा आमचा प्रयत्न असून त्याचा सभासदांच्या ऊस बिलावर परिणाम होणार नसल्याचं शिवाजीराव पाटील यांनी सांगितलं. या सभेत लेखापरीक्षण, डिस्टलरीचे आधुनिकीकरण करणे, नवीन इथेनॉल प्रकल्प उभारणी करणे, बाधा वापर हस्तांतर करा या तत्वावर सहवीज निर्मिती प्रकल्प उभारणी करण्याबाबत विचार करणे आदी 11 विषयावर चर्चा झाली. सचिव जनार्दन पाटील यांनी FRP प्रमाणे 132 रुपये दिवाळीपूर्वी देण्याची मागणी केली आहे. विषय वाचन कार्यकारी संचालक सागर पाटील यांनी केलं. मागील सभेचा इतिवृत्तांत वाचन सचिव उदय मोरे यांनी केलं. या वार्षिक सभेत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, गोकुळचे माजी संचालक PD Dhundare, Bhogavati शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिगंबर मेडशिंगे, उपाध्यक्ष मोहन पाटील, माजी उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, भोगावतीचे माजी संचालक वसंतराव पाटील, जनरल मॅनेजर संजय पाटील, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र पाटील, शिवसेना शेतकरी सेना प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील, राशिवडेचे माजी सरपंच सागर धुंद्रे आदी उपस्थित होते.